निस्ता टाकला नाही, गुमुट पण आलाय. विद्या काकीला कधी पण घेतली ना आपण ब्लॉग मध्ये तर बारा महिने ताट फिनिशच असतो. साफ सुपडा.
आप्पा इथं फिट जेवून आले, तुम्ही बघू शकता मित्रांनो. पोट बघू पोट बघू शकता आप्पाचा. सध्या त्यांनी बघा तो पोट बघा, हात लावतो पोटाला.
हे असं झालं, आपला मेन आहे. तुम्ही बाजूला व्हा. पहिले मी काढतो. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलोय आपल्या छोट्याशा युट्यूब चॅनेलवर आणि ब्लॉग आहे आपला कशाचा, तर आमच्या गावातला अक्षय हलके आहे ना, त्याच्या साखरपुड्याचा. आणि मी पोचलोय आता जस्ट, दिसते का देवरुंगची कमान, ग्रामपंचायत देवरुंग. पण देवरुंगची कमान आहे म्हणजे त्या समोरच <laughs> एंट्रीलाच मशानभूमी. हा लॉजिक काय आपल्याला समजला नाही, पण असो, जास्त काही विचार करू नका. तर आता आपण नुकताच एंट्री मारू आतमध्ये. आणि साखरपुड्याला ऑलरेडी मला तर टाइम झालाय, उशीरच झालाय. पण हा चॅनेल आहे ब्लॉगिंग चॅनेल आहे माझा, नवीन युट्यूब चॅनेल आहे. तर याला तुम्ही सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि घंटी दाबून ठेवा. तुमच्यासाठी मी नवनवीन ब्लॉग घेऊन येत राहीन. ओके. आणि मेन I डीवर आपल्या जवळपास एक लाख तेहतीस हजार सबस्क्रायबर झालेले आहेत. पण तिकडे आपण शॉर्ट आणि कॉमेडी जास्त करतोय, त्याच्यामुळं ब्लॉगिंग चॅनल आपण ह्या साईडला चालू केलेले आहे. तर याला पण सपोर्ट आणि प्रेम तसाच द्या, कारण तर ब्लॉगमध्ये पण हसवण्याचा काम आपला कायमच येते, आपला कामच येतो हसवणं बस. सो आता भेटू आपण डायरेक्ट साखरपुड्यामध्ये.
आमचे भाऊजी जर स्टार होतं तर आम्हाला खूप आनंद होतोय आणि जरुरी आहे याच्या पुढे तुम्हाला एक चांगली उत्प अं, उपलब्धी भेटेल ही आमच्याकडनं नक्की सुविधा आहे, म्हणजे शुभेच्छा आहे.
ओके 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 ओके. तर देवरुंगच्या भाऊजींकडनं आम्हाला चांगलं प्रोत्साहन मिळालेले.
नाही, नक्की नक्की. आज तुम्ही मोठे स्टार झालेले आहेत आणि खूप प्रसिद्ध होत चालले तुम्ही.
सो ओ my God, तुमचा आशीर्वाद असंच कायम राहू दे. ओके, तर जातो जरा साखरपुड्याला एन्जॉय करतो, धमाल करतो, येतो शंभर टक्के येतो.
घरी या, घरी या, घरी या. एक भेट घाला हा.
मी let आल्या कारणाने ही नाचाची व्हिडिओ बनवले ना, ते आमच्या निल्याने बनवलेले, त्याच्यामुळे सगळा क्रेडिट त्याला जातो आणि विकीला जातो, कारण त्यांनी फक्त त्याचे डोकी घेतलेले आहेत ते माणसांची. तर काय टेन्शन घेऊ नका तुम्ही. तो आता आपण एंट्री मारू आतमध्ये, कारण तर बाराही महिने झाला आपण लेट. आणि बँड पथक पण आपला
इकडे पण भरपूर व्हिडिओ आहे आपल्याकडे.
आहे ना, आहे, चल दाखवले.
आहे आहे. तो अक्षय नाचतो.
म्हशाच्या जत्रेत आल्या एवढी माणसं आहेत गे. हा चालायला जागा नव्हती का तुम्हाला? पण जागा नव्हती काय? हा चला म्हशाची घुसू आतमध्ये चल.
अरे माझा आवाज बसलाय, मी काय बोलू?
बटाचा आवाज जास्त जोरात निघतो, बटाचा
याच्यासाठी कुठं मुलगी असेल तर बघ.
मालकरी मालकरी.
मालकरी.
मी मी सांगतो जोरात आवाज का.
आता काल दिला तो अभंग झालेला आहे.
आमच्या गावात
हा चेहरा चांगल्या प्रकारे लक्षात ठेवा.
लक्षात ठेवा, याला पोरगी पाहिजे, त्याला पोरगी द्या. लपतो का? पोरगी नको का?
ऍड्रेस पण सांगू,
दुसरं काय पाहिजे?
ऍड्रेस पण सांगू का?
पब्लिक बरीच आहे. पब्लिक जास्त असण्याचं कारण एकच का तो पोरगा आहे ना, तो सगळ्यांच्या कार्यक्रमामध्ये एकदम ॲक्युरेट हजर असतो आधीपासूनच.
आणि पाण्या काय काय बोलतात ते water supply.
Water supply, tanker supply only direct घरपासून पाईप दिलेला आहे त्याने आता आपल्याला.
म्हणून पाण्यासारखी पब्लिक आलेली.
आणि पाण्यासारखीच म्हणजे आमच्या गावात कसे गच्च्या गच्च्या आहेत ना, त्यातल्या ट्रॅक्टर घुसत नाही, तर त्यांनी मोठा पाईप आणलाय डायरेक्ट घरात पाणी.
तशीच पब्लिक पण आलेली. पाण्यासारखी पब्लिक आलेली.
पाण्यासारखी पब्लिक आलेले. पब्लिक दाखवता दाखवता दोन टकलत दिसतात फक्त. बंद करू दे व्हिडिओ, बघितले तर इथं तुरी देतील. निस्ता टकला नाही, गुमुट पण आलाय. कुठं पडलाय काय माहित.
का बायकोने मारलाय?
बायकोनी घाम घातला काय ले. मगासपासून ज्याचे आपण वावा करीत होतो तो झेडपट सिक्युरिटीच्या आतमध्ये बसलाय, लपून ठेवलाय त्याला एकदम. सॉरी आम्ही तर थोडा लेट झालो, तरी पण आपली म्हणजे नाचाचे व्हिडिओ घेतलेले निल्यानी, त्याच्यात फक्त डोकीच घेतल्यात. असू दे, आपण ऍडजस्ट करून घेऊ. कॅमेरामॅन निल्या, निल्याने घेतल्या डोकी, पण आता सांगल्यासारख्याला ती तरी घेतल्या डोकी तर डोकी चालतील आपल्याला. सगळी आता वाट बघतात साखरपुडा कधी होतो ना, जेवायला कधी भेटतो.
हॅलो.
हॅलो, माझ्याकडे बघतो तिथं बघतो कुठं तरी बघ एक ठिकाणी. तर आता नुकतीच आमची एक प्लॅनिंग झाली. निल्या काय प्लॅनिंग झाली?
इथे गर्दी खूप दिसते, तर आपण पटापट जेवण चालू झालं का पहिले जेवायला जाऊ, नाहीतर आपल्याला
काय ती प्लॅनिंग आहे, एकदम जंगी प्लॅनिंग आहे. एकदम प्लॅनिंग मध्ये आपण जेवून घेऊ आणि लगेच कल्टी मारू.
जेवण घेऊ. हा.
आणि आमचे गावातल्याही वाटतं आमची प्लॅनिंग ऐकलेली दिसते. नाही ऐकली ना? ऐकला? देवा देवा, वाटत लागला. आता आमच्या पुरं निघतील होते धावत. अड्डाची व्हिडिओ बनवणार होतो, म्हणजे मी कालच तसं त्याला बोललो होतो, कालच बोललो ना, कालच भेटलो ना तू.
बोलला का नाही, बोलला का नाही? तर त्याला बोललो आडाची व्हिडिओ बनवून, तो बोलतो नको बायकोला आवडत नाही. अहो, इथूनच इथूनच इथं सुरुवात आहे.
काय करशील मग?
आता काय बोलायचं याला,
धन्यवाद. मला आता काय
बोललास का नाही तेवढा सांग. नाही बोलला. काय खोटा आहे बघा. तिकडे स्टार्टिंगला लय मी वा वा केली, इथं सगळी
खरा बोलतो. सांग ना, बॉल लावू नको.
नाही नाही बोला विषय त्याचा काही विषयच नाही ना. त्याला तिकडून बोलून आलो मी जाम का बाबा जेवाला बिवाला जाम वाढतो म्हणून एवढी पब्लिक आहे.
देवरुंग मध्ये आलते ना हजार किलो मटन.
त्याला डायलॉग वेगळा आपला तो आई पॅटर्न आलो.
नाही नाही काय माहिती का, भटजी फक्त मजाक मजाक मध्ये बोलला होता. ग्रामस्थ म्हणजे लगेच जेवून गेला, लगेच जेवाला ना.
हसण्याचा गटपास आहे आज.
साखरपुडा पोऱ्या कासण्याचा मग कासण्या
मग गटपास झाला ना.
देवरुंगची पोरा आहे नी, देवरुंगचीच आहेत ना, देवरुंगची पोरा आहे नी, देवरुंगचीच आहेत ना. नाही आम्ही देवरुंग गावाला म्हणजे तिथलीच असतील, म्हणजे निंबवली बिंबवलीची असती तर. तर आपल्या जर आता सध्या फोटो बिटो काढून घेतलं, पण आव्याची लय आठवण काढतात ते.
आवाज असता अजून मजा दिसते ना.
आव्या असतात अजून मजा आली असते. आव्या बघत असती तर लाईक कर, त्या चापटलीन धरून दोघा नाही तर मला घ्यायला बोलतो आव्याने आला, त्याला मुद्दाम तुम्ही आणलाच नाही. नाही तो गेलाय शर्तीना एवढ्या रातचे.
चला त्याला
जिंकला का शर्यत? जिंकला जिंकला म्हणजे जिंकतोच आमचा बैल, हरण्या बैल जिंकतो माहित नाही का? हरण्या हरण्या आणि कारगिल आणि विकी जिंकला का?
लक्ष बी जिंकला आमच्या गावाला.
आजच जिंकला का? घेतल्यावर
याला हरवला गरुडला, गरुडाला हरवला.
ओके ओके, जिंकू दे जिंकू.
आता खूप भूक लागलेली, आपण जेवण करूया.
आता मित्रांनो आम्ही जेवून घेतो. चला तुम्ही गावकरी वाढा, चला. ही शूटिंग करायच्या आधी आम्ही एक शूट केली होती, ती भरपूर भारी झाली होती, पण ती व्हिडिओ चालू करायची विसरलो होतो. पण पप्पा किती जेवणार आहे तू? परत एकदा रिटेक.
बघू ना आता किती मंडळी आहे इथं, त्यांच्या त्यांच्यावर अवलंबून आहे आपल्याला जेवणार.
त्याच्यावर मागं कोणी नसेल ना मागं तर नाही नाही मागं जो बसणार बसलेला नसेल ना त्याच्यावर डिपेंड आहे. मागं जर बसणार ना
तेवढं आम्ही जेवू.
त्यांना ताटा धरून ते मागं पण उभी राहतात ना कधी कधी, मग ते आपल्याला लाज वाटते जेवायला. त्याच्यावर नानी तिथले हात करे, नानी ऐकर आता, आता लक्ष देणार नाही. बाटल्याच्या मागे लपली आता नानी,
ठाव मोठा असेल. कंची नानी
बाटल्याच्या मागे लपली लपली तरी घास दिसतो का किती चावते त्या.
आप्पा आलात का तुम्ही? तरीच बोला अजून कसं येत नाही.
विद्या काकी आमची, विद्या काकीला नेहमी, विद्या काकी विद्या काकीला कधी पण घेतली ना आपण ब्लॉग मध्ये तर बारा महिने ताट फिनिशच असतो, साफ सुपडा.
इकडे आलो शूटिंग करायला, तिकडे जागा जायची त्याच्या आधी जावा. ह्यो आद्या याचा लगीन झालेले, यांचा दोघांचा करायचे बघा कोणी असेल तर.
ही जोडी गटपास झालेली आहे, ही जोडी गटपास झालेली आहे, याच्या ऑइलमेंट लागलेले आहे. अशा प्रकारे आमचा नंबर आता लागलेला आहे. विकी, काहीतरी दोन शब्द.
विकी, तुझ्या हातात ताटली भेटली, काय दोन शब्द? संख्या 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 आहे, संख्या इकडे ना संख्या. लगीन करायचं आहे, पोरगी असेल तर अवश्य दाखवा. पो- पोरगा पोरगा एकदम सुशिक्षित सुशिक्षित आहे. ए इकडे ये ना, याला ओ या करी घेतलाय ना, तू काय करतो? पोरगा एकदम सुशिक्षित आहे. फक्त व्हिडिओ मध्ये पहिले आम्ही जोडीला व्हिडिओ करायचो, पण ते काय विषय झाला माहितीये का, त्याला लगीन करायचे म्हणून तो व्हिडिओच्या बाहेर झाला.
घेतो का?
अरे काय डिस्कशन, काय प्लॅनिंग चालू असते ती पण समजली पाहिजे ना. अ- अरे रोहित इकडे बघ ना. ओ सय्यद बंडा इकडे बघ. रोहित आदराने आवाज देतो तर तू बघत नाही यार, असं नाही करायचा. अ, तर अ, अक्षयच्या साखरपुड्याला जवळपास जेवणाला गर्दी होती ना, तेवढीच फोटो काढायला पण गर्दी आहे. आपला नंबर काही लवकर लागणार नाही. ती एक झाली ना व्हिडिओ केली मी, पण ती फेल गेली.
अक्षयने मागच नाही बघितला.
नाही आणि बघला अक्षयनी गे- केली व्हिडिओ ती, पण ती जरा फेल गेले. हा तो कुठे गेला कॅमेरामॅन? तो तिकडे गेला. सेम घेतला भाई. भाई आनंद एकच गोष्टीचा होता, तिकडे नवरा नवरीचा काढायचा फोटो काढायच्या मागे माझ्या इकडे फोटो काढायला आलता. लय भारी वाटला का. बिग फॅन येतो आपला. येडा आहे का तू? पॉइंट आहे, पॉइंट आहे. अक्षय बंधू चला एक फोटो काढून घेतो. ए भाऊ आमची शूटिंग आहे फक्त नॉर्मल.
भाई थांबा एक मिनिट, भाई थांब थांब एक मिनिट, समोर बघा. आप्पा इथं फिट जेवून आलेले तुम्ही बघू शकता मित्रांनो. पोट बघू शकता आप्पाचा. सध्या त्यांनी बघा तो पोट बघा, हात लावतो पोटाला, लगेच आतमध्ये घेतला.
ए इकडे समोर माझ्याकडे बघा,
हा विकी तीन टाइम जेवलेले.
माझ्याकडे बघा समोर,
ए ओंकारकडे बघा जरा. ओंकार चांगला आलाय का फोटो?
परत इकडे बघ समोर,
हे असं झालं आपला मेन आहे. तुम्ही बाजूला व्हा. पहिले मी काढतो. चला.
इकडे समोर, इकडे बघा समोर.
अरे फोटो
बाबा बाबा तुझा फोटो काढतो तुझा बाबा, याला घे ब्लॉग मध्ये घे त्याला.
धर रे भाऊ, फोटो काढ आमचा.
गर्दी फोटो काढतो त्याचा.
ए योग्य ती व्हिडिओ
चालेल धर.
अरे माझा आला फोटो.
हा, याचा पण लगीन करायचा का? ए, याचा पण लगीन करायचं आहे. कोण पोर असेल तर सांगा. ए, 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 थांब ना जरा.
दे ना आता तो ब्लॉग मध्ये येतोय म्हणून.
तर जसा मंगेश बोलला तसा अख्ख्या ब्लॉगमध्ये मी पण त्या चांगल्या सगळ्यांची लग्न करायचे आहेत. तर आम्हाला इथं ब्लॉगचा एंड करायचा आहे. स्टार्टिंगला आम्ही दोघं जण आलो होतो.
भावा, त्या अभिनंदन शंभर के झाल्याबद्दल.
धन्यवाद.
आम्ही केक घेऊन येणार होतो, थोडा गडबड झाली.
केक घेऊन येता येता एकशे तेहतीस के झालं
येणार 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 मध्ये शंभर टक्के. दीडशे के झाले येणार आता, पण येणार, शब्द आहे आपला.
आता. ओके, धन्यवाद. या तुम्ही या.
चला आता आम्ही खूप जेवलेलो आहे.
आणि खूप जेवलेले आहेत आणि विशालने आमची भरपूर सोय केलेली आहे.
अरे आम्ही फॅन्स आहेत तुझे.
सो आता आम्ही इथून निघतोय. Bye bye. अक्षयचा झाला साखरपुडा. भावाला पण इकडे आलेले आहेत. थोडासा एंड परत एंड करतो. Bye bye. जवळपास पन्नास वेळा मी ब्लॉगचा एंड केलाय, पण कसं आहे एक एक माणूस आमचा राहतो ना. वहिनीला राग आला होता, वहिनीला गेलाच पाहिजे. अजून इकडे पण आहेत गाववाली आमची. सो आता तुम्हीच बाय करा. Bye bye. ब्लॉगचा एंड झाला. Bye bye. नवीन चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. जास्त गुतले गुतली वहिनी गुतली.